आणि गाड्या सुटल्या बघा पायथ्यावर. भिंजोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या पायथ्यावर. डावीनं सुंदर अशी गाडी पळतीये, मथुर सोबत सुंदर आहे, इकडे देखील उजवीला सुंदर अशी गाडी पळते, शंभू शंभूची गाडी आहे. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत. कोणाला बिंजोरच्या गोंधळाचा मानकरी. लढत आहे, लढत लढत आणि अखेर निर्वाज वर्चस्व आता आलेला शर्यतीमध्ये डावी साईड विजय. धन्यवाद. आणि भारत दादा मात्रे नागझरी बालाबाई बलाचे मालक बिंजोरच्या गोंधळाचे मानकरी झाल्याबद्दल त्यांच्याकडनं समालोचन करताना 500 सेना मादले. आणि मनीष अविनाश काटे नितलाश यांचा तेजा विंजोरच्या गोंधळाचा मानकरी 200 रुपये सेना मादले. आणि स्वर्गीय किशोरानंद पाटील आनंदनगर बोनिवली यांचा बलमानी ठिचकी पाली गुलालाचे मानकरी प्रवीण शेठ पाटील यांच्याकडनं 500 सेना मादले. आपलं अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाली.
आणि आजच्या मध्ये बिंदोरचे मानकरी साहिल चौधरी यांच्या वाढदिवसानिमित्ताने.